तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजारपण आहे ना जसं माणसाला कमजोर बनवतं तसंच आपल्या कृष्णासोबत झालंय आणि त्याला चालायला पण त्रास होतोय. आईला त्याला चालवाना पण काय हो,
चालवाना त्याला ते खावाना पण आणि चालवाना पण मारुशी वाटत नाही चालाना तर. चल चल चल.
नाही तर सोडल्यावर होय सोडल्यावर पायी जागेवर राहत नव्हतं.
हा ना,
चल बाळ्या ये. कृष्णाला आपल्या लंपी झालाय.
आणली का बाटली?
हा
आणते औषध आण जरा पाणी त्या ह्याच्यात पाणी आण.
त्याला औषध पाजायचंय. बाटली भर पाणी बास होईल ना?
नाही नाही बाटली नाही, ह्याच्यात आण पाणी.
काय चरबीत चरबीत खालवायचं औषध?
त्या चरवीत आण, चरवीत. हा
चालतंय, तिथंच खालू ये.
तर करू ना मग ते औषध आण.
औषध आणि गोळ्या कुठे?
गोळ्या औषध घरात ते औषध वर आहे, गोळ्या आतमध्ये जातात तर पण वर आहे.
चालतंय. जाताचं मिक्स करायला लावलंय का डॉक्टरनी?
सांगतो मी काय करायचं तिथं आहे गोळ्या आणा.
आणतो
समोरच्या दिवळी दे बघ.
दगड आणून देऊ का?
काही संध्याकाळी सांगितलं जरा, सकाळी सांगितलं काय म्हणते बोलत एक टाइम संध्याकाळी लई गेला.
एवढं काळं बांगर ते दिसते वरूनच एकदम बेकार दिसत.
वास वास लई पेन पेन प्यायला
पिन का शेट? नाही प्यायला आपल्याला का प्यायला लागत का?
मग काय, मग आता काय विलाज आहे त्याला? पेना ते म्हणल्यावर प्यावं तर लागणार त्याला कसल्या परिस्थितीत. नाही ना सांडलं,
नाही, एक दोन थेंब गेलेत.
जाऊ दे.
ते शेवटी ही सोडून पाच राहू द्या तसंच.
नाही नाही त्याच्यात घ्यायचं पाणी ओतायचं घ्यायच्यात
काय? मग मी तेच म्हणतो, शेवटी बाटली पण धुवायला लागेल ना. जास्त पाणी नका करू.
नको बरं राहून तू म्हणतो तसं करू. काढायची बाहेर बघ
जीप तुम्ही, मी तोंड पकडणार. आ करतोय. प्यायचं ना औषध बाबड्या, नकर नको करू. मग आता याला औषध पाजून घेतो आणि मग व्हिडिओ चालू करतो, कारण की मला याची जीभ बाहेर काढायची पकडायला. चले बाबडे पाणी पी, हे औषध पी. काय करता?
अजून थोडा आखून मग चले
आयला तर तरीच गेली तर अंगावरती अख्खे.
चले
कस काय बरं अचानकच लंपी झाला? दिष्ट लागली कृष्णाला,
दृष्ट लागून दृष्ट कित्येक लोक माहिती दृष्ट लागन कृष्णाला, दृष्ट लागन लागलीच खासच्या जर पकड.
शेंबड्याला. वर तोंड करू ना, मोबाईल कशात ठेवतो.
नाही करायचं लहान पोरागत. चल चल आकार चाल वर कर.
किती
चले.
औषध प्यायला लई नखरे आहे त्याचं. तरी मेन म्हणजे त्याची एनर्जी डाऊन आहे म्हणून
हा नाही तर काय रे, उभंच नसतं राहिलं.
तुम्हाला असा हातच घालून नसता तिला.
हे आतमध्ये लई उंदराला असतं, पायाने लाथा मारल्या असत्या, काही नाटकं केली असते.
आता
Okay thank you.
थोडा वेळ असाच ठेवायचा का?
हा राहू दे. नाही तिकडे नेऊन बांध आता, मागं नेऊन नाही ते सगळे घरात नाही, मी बांधतो मागं नेऊन, तू घरातच नाही.
चालतंय. मुतलागडी तर कृष्णाचं सगळं आवरल्यावरती आंघोळीचं पाणी तापवलं आणि आंघोळ केल्यावरती परत कृष्णाकडे मागं गोट्यात गेलो आणि तिथं गेल्यावरती कृष्णाला असं बघितलं, आजारपणामुळे ना कृष्णाला एकदम अशक्तपणा आलता आणि तो निवांत एकटाच पडला होता. मग त्याच्यापाशी गेलो पण तो कुटीन ते काहीच खात नाही, म्हणून म्हणलो मकाची कणसं खातोय काय बघावं, म्हणून मकाचं कणीस स्वादलं पण गाडीने ते पण नाही खाल्लं. छोटी लेकरं जशी खायला नखरं करतात ना, आपला कृष्णा पण आज सेम तशीच नखरं करीत होता. आई नाही का बळस तोंडा पुढे चमचा नितीन बाळ दुसरं काही इकडं तिकडं तोंड घेतं, आपला कृष्णा पण आज सेम तसंच करीत होता. तसं आहे ना आपला कृष्णा पण बारीक आहे, पण आहे ना इतर दिवशी त्याला असं बळच खायला नाही घालायला लागत, तो बळच खातो. पण आहे ना आता आजारी आहे म्हणून त्याला खावतच नसन. पण असो आता त्याला खावत नाही ना, मग एक काम करू, त्याला आहे ना दूध चालू करू. मग टॉनिक आणि दूध प्याला ना, जरी खाल्लं नाही तरी अंगात एनर्जी राहील. पण दूध आणि टॉनिक आता डायरेक्ट रात्रीच पाजायचंय. पण म्हणलं तवर त्याच्या आवडतीची गोष्ट करावा ना, ती काय तर त्याची मालिश हो, मालिश सारखी त्याला कोणतीच गोष्ट आवडत नाही. मग थोडी त्याची मालिश केली आणि घरी जाऊन बघितलं तर आपल्या आजी घरी आलती. आणि ते बी कायासाठी, तर मागच्या आठवड्यात आपलं सिल्वर प्ले बटन आलतं ना, त्याचं कॉंग्रॅच्युलेशन करायसाठी. हॅपी बर्थडे नाही, कॉंग्रॅच्युलेशन.
हॅपी बर्थडे. मला नाही ना ठावा बा.
<laughs>
कॉंग्रॅच्युलेशन. बाकी काय?
बाकी काही नाही. हात कसलो गार पडले आजी.
अरे मी काय केलं ते उद्या चौरंगण पिढी लागतात ना, सकाळ धरून ओरडत होते, अरे खाली आणून द्या उन्हाच्या टायमात दुईन, एक्काने आणून दिलं नाही बघ.
हा हा मग
आता त्यांचं खेळणं बंद केलं ना, आता वर बोंबलत गेली आणि आणून दिलं खाली.
हम्म. आमच्या आजी आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करायला लागली तुम्हाला, आणि हे पण काय म्हणते हॅपी बर्थडे.
कोणची आता बाबा काय करायचं तुमची बहिणी बाळा, आता तुझ्या बहिणी बाळा लय मोठा आणते, आजीचा छोटा आणखी एक आण खा. हा आण रे बाबा छोटा. हा छोटा आण नाही ना, छोटा आण आणि खा रे बाबा.
छोटा गाईचा लय मोठा आहे. नाही लय मोठा आहे.
खूप मोठा हो बाबा माझ्या, खूप मोठा हो बघ.
Thank you thank you.
हा
पाया पडू दे आजी.
सुखी राहा बाबा. एकदा ते एक पीस मांडवाला जाऊ. सुखी राहा माझे खरंच लय माझा ओंकाराने माझा माझी खूप देवाचे करतात. माझं मन खूप प्रसन्न होतं बाबा इथं आल्यावर, खूप खूप प्रसन्न होतं. सुखी राहा बाबा.
तर आत्ता आहे ना आमच्या आजी माझ्या घरी आलती का, तर मला नुसतं हात मिळून कॉंग्रॅच्युलेशन करायला इथं आल्या त्या, पण त्यांना माहीतच नाही काय म्हणतात ते, हॅपी बर्थडे म्हणायचं असते असं म्हणतात का. तर म्हणलं हॅपी बर्थडे नाही कॉंग्रॅच्युलेशन म्हणा. आणि जाताना हे बघा पैसे देऊन गेलेत. लाख रुपयापेक्षा जास्त किंमत आहे ह्या शंभर रुपयाच्या नोटाला माझ्यासाठी, कारण की आमच्या आजीने मला हे दिलीत आणि त्यांचा आशीर्वाद तर माझ्यासोबत आहे आणि तुमचं प्रेम पण आहेच आणि असंच राहू दे. तर आजी कुठं जात नाही तर लगेचच दाजीन ताई आपलं कॉंग्रॅच्युलेशन करायला घरी आले आणि येताना आपल्या डांबीस बाच्याला पण घेऊन आली.
केलं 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 भागून भागून भागून
अहो
मामा काय यायचंय.
आम्हा कॉंग्रॅच्युलेशन कोण करणार
हा कॉंग्रेसलेशन कर.
ते कुणाला?
हा म्हण ना कॉंग्रेसलेशन.
आणि कॉंग्रॅच्युलेशन.
बाबू बाबू मामाला हात मिळव ना मामाला, मला कॉंग्रेसलेशन.
नाही, नीट.
नीट नीट बोल ना आणि बोलून दाखवा. या या आता बघ ते आता चल इकडं आधी बघ ते पोरांकडनं आदामलाय हा म्हण आणि दे.
कॉंग्रॅच्युलेशन कर नीट. कॉंग्रॅच्युलेशन.
व्हिडिओ चालला होता. नीट नीट.
हा, परत परत.
नीट कर, अभिनंदन कर.
हा, म्हण अभिनंदन.
नीट.
नीट.
नीट कर ना, ए, तुम्ही जरा थांबा ना.
अभिनंदन म्हणा आधी.
त्याच एकदा होते, त्याला कर, त्याला कर, त्याला कर.
हा, कर.
हा,
हा, आता
आता मामाला कर.
हसून.
हसून हसून माझे अभिनंदन मामा.
अरे खाऊ.
खाऊ दे की मामाला. बाळा. हा देते, थांब.
हा देते देते.
दर मामाला चाल.
चालतंय, चेष्टा करतोय तो, खातो.
थांबा दोन मिनिटं.
होत नाही व्हिडिओ.
ए, गप रे.
व्हिडिओचे व्हिडिओचे.
बाबू गप.
उद्या ह्याच्यात काय? पप्पाला दाखव ह्याच्यात उघडून काय. नीट पकड दोन हाताने.
ए, तुम्ही दोन मिनिटं
दोन हात पुढे.
मम्मीला बोलव बघायला काय आहे त्याच्यात. मम्मीला बोलव त्याच्यात काय आहे बघायला.
सोड, थांब, बघू दे.
ए, इकडे ये ना सोनू.
मामाला काय भेटलं? थांब थांब थांब. पडल बाळा, पडल बाळा, पडल पडल. मामाला तू दोन्ही हाताने धर.
दोन हाताने बघ, चॉकलेट ठेव तिथं थोडा वेळ.
ठेव साईडला.
मम्मीला दाखवाय नाही काय.
जा.
मम्मीला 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 दाखव.
फोटो काढ, फोटो काढ. हा, फोटो काढ मामा सोबत.
गुड्ड्याचं जेवण पाणी झाल्यावरती जशी घरी गेली तशी आपल्या कृष्णाला औषध पाजायची वेळ झाली. त्याच्यात सगळ्यात आधी हे काळं बंगार टॉनिक बुचनात घेतलं आणि बुचनातून बाटलीत घेऊन कृष्णाला बळच पाजलं. त्याच्यावर मग गोळ्यांचा भुगा आणि दूध एकत्र केलं आणि मग ते कृष्णाला पाजलं. गडी औषध प्यायला नको नको करीत होता, पण दुधाची चव लागल्यावरती जागेवर नीट उभा राहिला. दूध गाड्याला लयच आवडलं र. आणि आजच्या दिवसाच्या डोसने त्याच्यावरती चांगलाच प्रभाव केलाय, कारण की मनाने तो आता खायला पण लागलाय.